नमस्कार, पाहुयात विशेष बातमी. चिणके येथे विविध विकास कामाचे उद्घाटन, वृक्ष लागवड व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ संपन्न. चिणके, तालुका सांगोला येथील विविध विकास कामाचे उद्घाटन व वृक्ष लागवड व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. अध्यक्षस्थानी माजी सहकार मंत्री सुभाष बापू देशमुख हे होते. चिणके हे नाथाचे गाव आहे व महाराष्ट्रात चांगले गाव आहे. यासाठी वैजनाथ काका झाडे मागा, आपण ती देऊ, परंतु आपल्या गावाचे प्रथम आपण सर्वांनी कौतुक करा व गावाच्या विकासासाठी सहकार्य करू, असे कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी सहकार मंत्री सुभाष बापू देशमुख यांनी अध्यक्षस्थानावर बोलताना मत व्यक्त केले. सुरुवातीस छत्रपती शिवाजी महाराज व संभाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी प्रास्ताविक उपसरपंच मोहन मिसाळ यांनी केले. तर चिणके गावात आल्यावर ऊर्जा मिळाली व जेथे जेथे आमची मदत लागेल ती करू व अभ्यासिका कम्प्युटर वाईज करा, तसेच इयत्ता दहावी व बारावी विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन शिबिर आयोजित करा व चांगल्या कामासाठी आपण निधी देऊ, असे मत कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी यावेळी व्यक्त केले. तर चिणके गावात आजी माजी सैनिकांसाठी मोफत कार्यालय दिले व यामुळे गावात चांगला वारसा आहे व हे करीत असताना राजकारणाच्या चपला बाहेर सोडा व गावासाठी मंगल कार्यालय प्रस्ताव द्या, त्यास मंजुरी देऊ, असे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी यावेळी सांगितले. लोकवर्गणीतून विकास कामे करणारी चिणके हे पहिले गाव आहे व या गावात नेते मंडळींचा बघण्याचा दृष्टिकोन बदलला व सर्वजण सहकार्य करतील, असे मत प्राध्यापक प्रबुद्धचंद्र झपके यांनी यावेळी मत व्यक्त केले. तर ज्या गावात सर्व पक्षाचे नेते मंडळी एकत्र काम करताना दिसतात त्या गावचा विकास निश्चित होणार, असे चिणके गाव आहे, असे डॉक्टर पियुष दादा साळुंके पाटील यांनी यावेळी सांगितले. यावेळी पोलीस निरीक्षक विनोद घुगे, युवा नेते जगदीश बाबर, डॉक्टर राजकुमार मिसाळ यांनीही मत व्यक्त केले. सदर प्रसंगी लोकनेते बाबुराव भाऊ गायकवाड, वैजनाथ काका घोंगडे, युवा नेते यशराजे साळुंके पाटील, योगेश दादा खटकाळे, विजय दादा येलपले, ॲडव्होकेट गजानन भाकरे, अभिजित नलवडे, महेश नलवडे, मोहन अनपट, उपसरपंच पोपट शेठ यादव, गटविकास अधिकारी यू के कुलकर्णी, अभियंता नवनाथ शिंदे, सरपंच नाता खंडागळे, ग्रामपंचायत सदस्य जालिंदर मिसाळ, बाळासाहेब मिसाळ, लक्ष्मण मिसाळ, तानाजी मिसाळ, महेश मिसाळ, उमेश मिसाळ, केशव मिसाळ, संजय शितोळे, सुभाष पाटील, मेजर बाळासू पाटील, शंकर मिसाळ व सहकारी तानाजी मिसाळ, प्राध्यापक जालिंदर मिसाळ, सुनील भोरे, विनायक पाटील, ग्रामस्थ, युवा वर्ग, विविध पक्षाचे पदाधिकारी, विद्यार्थी, पालक, ग्रामपंचायत कर्मचारी, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी सर्वांचे आभार माननीय सरपंच विनायक मिसाळ यांनी मानले. धन्यवाद. पाहत रहा CBS News Marathi.